नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज तेवीस मार्च दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण तेवीस मार्च आणि चोवीस मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर थोडंफार कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दक्षिण भागात, गोवा, बेळगाव या भागात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार आहे. आणि दुपारनंतर याच भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान हो होईल आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी या भागातून आहे. पुढे आपण सविस्तरमध्ये पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आजचा तेवीस मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज थोडंफार पावसाची शक्यता मागाशी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात चंदगड, गडहिंग्लज या पट्ट्यात या तालुक्यातून एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच बेळगावला लागून जे गावं आहेत या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी आणि दोंडामार्ग या तालुक्यातून एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच तेवीस मार्चसाठी राहील. हा पा पाऊस काय सार्वत्रिक नसणार आहे. हे जे सा तालुके सांगितलेत या तालुक्यातून सार्वत्रिक असा नसणार आहे, कुठेतरीच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच तेवीस मार्चसाठी आहे. उर्वरित नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा अंशतः ढगाळलेलं हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. पावसाची शक्यता आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यातून या भागातून नाही आहे. थोडंफार आज मागाशी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दक्षिण भागात जे तालुके आहेत मागाशी सांगितल्याप्रमाणे त्याच भागात एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी म्हणजेच तेवीस मार्चसाठी होऊ शकतो. उर्वरित उद्या पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून राज्यातून नाही आहे. अंशतः ढगाळलेलं हवामान सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव या पट्ट्यातून होईल. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. आणि तीस एकतीस मार्च आणि एक एप्रिल थोडीफार पावसाची शक्यता विदर्भात या सर्व जिल्ह्यातून बनेल. तसेच मराठवाडा आणि दक दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागातून पावसाचा अंदाज तीस एकतीस मार्च आणि एक एप्रिल रोजी सध्या दिसत आहे. तशा आपण अपडेट तुम्हाला पुढील काही दिवसात वेळोवेळी नक्कीच देऊ. तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर जी पहाटेची थंडी पडत होती थोडीफार या सर्व जिल्ह्यातून कोल्हापूरपासून सातारा, पुणे, सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे ही सुद्धा आता पूर्णपणे थांबलेली आहे. उन्हाची तीव्रता पुढील दोन ते तीन दिवसात सर्व राज्यातील सर्वच विभागातून वाढणार आहे. मुंबई विभाग, कोकण विभाग या भागात सुद्धा उन्हाची तीव्रता आणि गरमी जास्त प्रमाणात वाढताना दिसून येईल पुढील दोन ते तीन दिवसात. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.